हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आपल्याला या एपिसोडमध्ये खूपच धमाकेदार असं समजणार आहे. तर सर्वात प्रथम हॅपी गुढीपाडवा आणि तसाच आता आपण आपला आजचा एपिसोड सुरू करूयात. ऐन आता गुढीपाडव्याच्या दिवशी सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य आता सर्व सुभेदारांना समजणार असतं आणि अर्जुन हे सत्य सर्वांसमोर उघड करणार असतो. आणि हे सत्य जेव्हा सुभेदारांना समजतं तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसतो. पण मात्र पहिल्यांदा आनंद झाला असतो तो म्हणजे प्रतिमा आणि रविराज यांना, कारण यांच्या दोघांना सायलीच्या रूपामध्ये खूपच सुंदर अशी मुलगी मिळालेली असते आणि मेन म्हणजे त्यांची तन्वी म्हणजेच की सायली आहे हे समजल्यानंतर त्यांचासुद्धा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. पण आता दुसरीकडे राहते ती पूर्णाजी. पूर्णाजीने प्रतिमाला वचन दिलेलं होतं की तन्वी हीच मी मोठेपणी अर्जुनची बायको करून घेणार. पूर्णाजीने तिचं वचनसुद्धा पाळलेलं असतं आणि अर्जुनचं खरंच लग्न खऱ्या तन्वीशी झालेलं असतं. आता हे सत्य सर्वांना समजता सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मग मित्रांनो, नेमकं हे सत्य घरच्यांसमोर कसं आलं आणि अर्जुनला सुद्धा नेमकं कसं काय कळलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. तर मग आता मित्रांनो, झालं असं, अर्जुन मधुभाऊंच्या केसच्या संदर्भामध्ये आश्रमामध्ये गेलेला असतो. आश्रमामध्ये गेल्यानंतर तो बरीचशी अशी शोधाशोध करतो. त्याला असं वाटत असतं की काही साक्षीच्या विरोधामध्ये महत्त्वाचे क्ल्यू त्याला मिळाले तर. याच विचारांमध्ये अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही आश्रमामध्ये शोधाशोध करत असतात. अर्जुन शोधतच असतो तसाच त्याला तिथे एक फोटो मिळतो आणि तो फोटो असतो तो म्हणजे लहान तन्वीचा. त्या फोटोकडे अर्जुन आश्चर्याने पाहत असतो. चैतन्यसुद्धा फोटो पाहतो आणि लगेच तो अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन, ही तर लहान तन्वी आहे. पण मात्र मेन म्हणजे तन्वीचा फोटो इथे कसा काय आला? अर्जुन आणि चैतन्य यांच्या दोघांनाही प्रश्न पडलेला असतो की नेमकं तन्वीचा तो फोटो तिथे कसा काय आला. मग चैतन्य आणि अर्जुन या गोष्टीचा विचार करतात, तिथे आणखी थोडीशी शोधाशोध करतात. पण मात्र त्यांना तिथे तेवढ्या सायलीचं गाठोडं दिसतं. म्हणजेच की मधुभाऊंनी एका बाजूला त्या गाठोड्यामध्ये सायलीच्या लहानपणीच्या जुन्या वस्तू ठेवलेल्या होत्या. अर्जुन ते लाल कापडामध्ये बांधलेलं ते गाठोडं पाहतो आणि ते गाठोड्यामध्ये सायलीच्या काही जुन्या बाहुल्या वगैरे असतात. त्याच्यामध्येच त्याला असं काही दिसतं ना, त्याच्यामुळे त्याला मोठा धक्काच बसतो. अर्जुनला 420चा शॉक लागलेला असतो की या तर सायलीच्या वस्तू आहेत आणि या वस्तू नेमकं इथे कशा काय आल्या. आणि त्या वस्तूंवरनं अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं की सायली हीच खरी तन्वी आहे आणि प्रिया ही नाटकं करतीये. तसाच अर्जुन आणि चैतन्य दोघेही घरी येतात. अर्जुन घडलेला सर्व प्रकार सायलीला सांगतो की मिसेस सायली, तुम्हीच खरी तन्वी आहात आणि ही गोष्ट मला आज आश्रमात गेल्यानंतर या गाठोड्यावरनं आणि या फोटोवरनं समजली. आणि अर्जुन सायलीकडनं सुद्धा कन्फर्म करतो की हे तुमचंच आहे ना.
याच्यावरती सायलीसुद्धा बोलते की हे माझंच लहानपणीचं आहे. जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा मी बाजूच्या देवळामध्ये होते आणि तिथेच मधुभाऊंना मी सापडले. एवढ्यातच सायली विचारसुद्धा करू लागते आणि तिला थोडं थोडं अंधुकसं असं आठवू लागतं. म्हणजे सायलीला ॲक्सिडेंटच्या दिवशी घडलेला प्रकार आठवतो आणि सायलीला अर्जुन आणि तिच्यामध्ये लहानपणी जे जे काही घडलं ते सुद्धा आता थोडं थोडंसं आठवू लागतं. आणि तो सगळा असं एकदमच चमत्कार होऊन सायलीला त्या गोष्टी आठवतात आणि सायली लगेच अर्जुनला ते सांगते की एका मुलाच्या वाढदिवसाच्या वेळी मी त्याच्याकडनं लॉकेट घेतलं होतं आणि तो मुलगा आणि मी इथेच खूप मस्ती करायचो. तर मग अर्जुनलासुद्धा ते लहानपणीचं आठवत असतं आणि सायलीलासुद्धा ते आठवतं. आणि मग त्याच्यामुळे अर्जुनला तर कन्फर्मच होतं, अर्जुनला तर ही गोष्ट कन्फर्मच होते की ही तन्वी आहे आणि प्रिया खोटं तन्वी असण्याचं नाटक करते, कारण की प्रियाला रविराजची अख्खी प्रॉपर्टी हडप करायची होती. तिला तिथे ते जमलं नाही म्हणूनच ती सुभेदारांची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी आली. ह्या सर्व गोष्टीचा ठावठिकाणा अर्जुनला लागलेला असतो आणि सायली ही खरी तन्वी आहे हे ऐकल्यानंतर आणि हे समजल्यानंतर अर्जुन आता खूप म्हणजे खूप खुश झालेला असतो. अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. मेन म्हणजे एका बाजूला अर्जुनला आनंद या गोष्टीचा झालेला असतो की त्याने पूर्णाजीचा शब्द पाळला. ज्या प्रतिमा आणि पूर्णाजी सायलीचा तिटकारा करतात त्यांना जेव्हा समजेल की सायली हीच खरी तन्वी आहे तेव्हा त्यांनासुद्धा खूप आनंद होईल. आता त्यांच्या दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. ते दोघीही आता ठरवतात की घरी खाली जाऊन आत्ताच्या आत्ता घरच्या सर्वांना सगळं सांगायचं. पण मात्र सायली अर्जुनला थांबवते आणि अर्जुनला म्हणते की नाही सर, आपण हे असं नाही करू शकत. प्रिया आपल्याला खोटं पाडेल. प्रिया म्हणेल की नाही, मीच खरी तन्वी आहे आणि तिच्याकडे माझं लॉकेट आणि माझे पुरावेसुद्धा आहेत. म्हटल्यानंतर आपलं तिथे काहीही चालणार नाही आणि घरचे तसेही आपल्यावरती विश्वास ठेवत नाही. म्हटल्यानंतर ते आपल्या बोलण्यावरती विश्वास नाही ठेवणार. आपल्याला प्रियाच्या विरोधामध्ये असा पुरावा हाती लागावा लागेल की जेणेकरून घरच्यांनासुद्धा पटेल की मीच खरी तन्वी आहे आणि प्रिया फक्त नाटकं करतीये. आपल्याला आता प्रियाचा खरा चेहरा जर घरातल्यांसमोर आणायचा असेल तर मग आपल्याला पुरावा पाहिजे आणि तो पुरावा आपल्याकडे नाही आहे. आणि आपल्याला ही गोष्टसुद्धा कन्फर्म कळलेली नाही आहे की प्रिया हे सगळं नाटकं कशासाठी करते. मग सायली आता ठरवते की आपण प्रियाचा खोटा चेहरा जर जगासमोर आणायचा असेल तर आपण आता थोडे दिवस सस्पेंड ठेवावा लागेल. प्रियाचं हे खोटं नाटक तिला करू द्या, आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करायचे आणि प्रियाचा हा सगळा डाव आहे तो तिच्यावरतीच उलटवायचा. प्रियाला काय करायचं आहे ते करू द्या. सायली आणि अर्जुन दोघेही फक्त प्रियाची गंमत पाहायचं ठरवतात आणि हे जे रहस्य आहे ते गुप्त त्यांच्यातच ठेवायचं ठरवतात. एका बाजूला प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचाही संसार सुखाने सुरूच असतो. प्रिया एकावरती एक नाटकं करत असते.
एकावरती एक घरातल्यांना सायलीच्या विरोधामध्ये भडकवून सुद्धा देत असते आणि सायली कशी वाईट आहे, ती कशी चांगली आहे हे सुद्धा पटवण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र या मूर्ख प्रियाचे आता फाशे फिरलेले असतात आणि प्रिया जे काही करत असते ते तिच्यावरतीच उलटत असतं. इकडे बाजूला बुटीकमध्ये गेल्यानंतर साक्षीच्या विरोधामध्ये अर्जुन आणि सायली यांच्या दोघांना खूप मोठा हाती पुरावा लागलेला असतो. त्याच्यामुळे साक्षीचा सुद्धा खरा चेहरा अर्जुन आणि सायली यांच्या दोघांसमोर आलेला असतो. आणि मित्रांनो, एक गंमत म्हणजे या प्रियाचा कुठलाही प्लॅन सक्सेसफुल होत नसतो आणि ती फक्त नाटकावरती नाटकं करत असते. अर्जुन आणि सायलीला ही गोष्टसुद्धा समजलेली असते की प्रिया आणि साक्षी या दोघी आधीपासून मैत्रिणी असतील आणि त्या स्वतःच्या फायद्यासाठीच हा खून केला असेल. म्हणजेच की साक्षीला आश्रमाचा प्लॉट हवा होता आणि म्हणूनच तर ती स्वतःच्या फायद्यासाठी तिने आता विलासचा खून केला असेल. असे आता एक एक प्रश्न सायली अर्जुनच्या मनामध्ये पडत असतात आणि त्या प्रश्नाची उत्तरं सायली अर्जुन हे दोघेही मिळून शोधत असतात. आणि आता मित्रांनो, गुढीपाडवा आहे म्हटल्यानंतर गुढी स्पेशल एपिसोड तर असणारच ना. आता त्याच्यानंतर प्रिया आता मोठेपणा घेत गुढी उभारायचं असं सांगत असते आणि त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली हे दोघेही काही बोलत नाही. अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांनाही गुढी उभारू देतात, पण मात्र देवाचाही शेवटी न्याय होतो. प्रिया त्या गुढीला हात लावते आणि गुढीला लावलेला जो गडवा असतो तो आता प्रियाच्या डोक्यामध्ये दणकन आदळतो आणि प्रिया ओरडते. आता प्रियाच्या हातातली गुढी खाली पडायला लागते. तो गडवा प्रियाच्या डोक्यात पडतो आणि तो खाली पडणार असतो. तो खाली पडला असता तर अपशकुन झाला असता, म्हणून सायली आता तो गडवा आपल्या हातामध्ये झेलते आणि आता इकडे प्रियाला लागले, ती ओरडली आहे. हे पाहता अश्विनसुद्धा ती गुढी सोडून देतो आणि तसा इकडे प्रियाकडे येतो. अर्जुन तसाच गुढी पकडतो, गुढीलासुद्धा खाली पडू देत नाही. आता लगेचच सायली तो गडवा त्या गुढीमध्ये अडकवते आणि अर्जुन आणि सायली हे दोघीही गुढी उभारतात. तर मग मित्रांनो, शेवटी नियतीचा सुद्धा न्याय होतो. आता पुढील भागांचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching.